नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं AL Academy या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज काल झालेला जिल्हा न्यायालय भरती पेपर यामध्ये विचारण्यात आलेले काही अतिसंभाव्य प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक व चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, ऊर्जेचा प्रमुख स्रोत खालीलपैकी कोणता असतो? ऊर्जेचा प्रमुख स्रोत खालीलपैकी कोणता असतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच कर्बोदके हा ऊर्जेचा प्रमुख स्रोत असतो. पुढचा प्रश्न, आसाम या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? आसाम या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच गुलाबचंद काटेरिया हे आसाम या राज्याचे सध्याचे 29वे राज्यपाल आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, कबड्डी महासंघाची स्थापना केव्हा झाली? कबड्डी महासंघाची स्थापना केव्हा झाली म्हणजे कोणत्या वर्षी झाली हे सांगायचं आहे आपल्याला. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच 1950 या वर्षी कबड्डी महासंघाची स्थापना झाली. पुढचा प्रश्न, योजना आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? योजना आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? ऑप्शन क्रमांक 4 15 मार्च 1950 या रोजी योजना आयोगाची स्थापना झाली होती. पुढचा प्रश्न, आसाम या राज्यामध्ये लोकसभेच्या एकूण किती जागा आहेत? आसाम या राज्यामध्ये लोकसभेच्या एकूण किती जागा आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 14 जागा आसाम या राज्यामध्ये लोकसभेच्या आहेत. पुढचा प्रश्न, आंध्र प्रदेश या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? आंध्र प्रदेश या राज्याचे राज्यपाल ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच अब्दुल नजीर हे आंध्र प्रदेश या राज्याचे राज्यपाल आहेत. पुढचा प्रश्न, 6व्या ते 8व्या शतकादरम्यान सर्वात शक्तिशाली महाजनपद कोणते होते? 6व्या ते 8व्या शतकादरम्यान सर्वात शक्तिशाली महाजनपद कोणते होते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच मगध हे शक्तिशाली महाजनपद होते. पुढचा प्रश्न, दशावतार ही लोककला कोणत्या राज्याशी संबंधित आहे? दशावतार ही लोककला कोणत्या राज्याशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच महाराष्ट्र या राज्याशी दशावतार ही लोककला संबंधित आहे.
पुढचा प्रश्न, व्हॉलीबॉल मैदानातील जाळीची उंची किती असते? व्हॉलीबॉल मैदानातील जाळीची उंची किती फूट असते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच 7 फूट एवढी व्हॉलीबॉल मैदानातील जाळीची उंची असते. पुढचा प्रश्न, ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतासाठी पहिले सुवर्णपदक खालीलपैकी कोणी पटकावले? ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतासाठी पहिले सुवर्णपदक खालीलपैकी कोणी पटकावले? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच अभिनव बिंद्रा यांनी ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतासाठी पहिले सुवर्णपदक पटकावले. पुढचा प्रश्न, जागतिक वारसा दिन केव्हा साजरा केला जातो? जागतिक वारसा दिन केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच 18 एप्रिल या रोजी जागतिक वारसा दिन साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, खुदाई खिदमतगार संघटना खालीलपैकी कोणी स्थापन केली? खुदाई खिदमतगार ही संघटना खालीलपैकी कोणी स्थापन केली? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच खान अब्दुल गफार खान यांनी खुदाई खिदमतगार संघटना स्थापन केली. पुढचा प्रश्न, गंगा नदीची महत्त्वाची वितरिका कोणती आहे? गंगा या नदीची महत्त्वाची वितरिका कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच हुबळी ही गंगा नदीची महत्त्वाची वितरिका आहे. पुढचा प्रश्न, माहितीचा अधिकार कायदा कधी अस्तित्वात आला? माहितीचा म्हणजेच माहिती अधिकार कायदा कधी अस्तित्वात आला? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच 2005 या वर्षी माहिती अधिकार कायदा अस्तित्वात आला. पुढचा प्रश्न, कलावती लावणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. कलावती लावणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे चहाडी करणे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.